सगळ्यात अगोदर माझ्या सगळ्या मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. तर मैत्रिणींनो, आज गुरुवार आहे. गुरुवार तर आहेच आहे, पण मी सकाळी सकाळी खूप सारे कपडे धुवायला काढलेले आहेत. मी तुम्हाला सांगितलं होतं की मी लग्नाला जाणार आहे. त्या लग्नाला माझे तीन चार दिवस मोडले आणि मग तुम्हाला तर माहीतच आहे की लग्न घरी गेल्यानंतर आपले किती सारे कपडे असतात, कारण की आपण तिथे गेल्यावर आपले सगळे कपडे काही आपण धुवत नाही. लहान मुलांचे वगैरे आपण धुवून काढतो, पण ते सगळे कपडे होते आणि मला धुवायचं होतं. तर तुम्ही बघू शकता, ही माझी ताई आहे. हिने ती तिने सगळं घरचं आवरलं आणि आवरल्यानंतर ती स्वामीच्या पूजेला बसलेली आहे. आज तिचा गुरुवार आहे, ती स्वामीचे व्रत करत आहे. त्यामुळे तर चल म्हटलं आता मी आलीच आहे अनायसे, तर तिचं जे काही पूजेचं आहे ते म्हटलं तुम्हाला शूट करून दाखवा हो. आणि माझे कपड्याचं काही सांगूच नका, मी कपडे पण धुतले. परत तिने नाश्ता केला. तिला माहीत होतं की स्वयंपाकाला भरपूर वेळ होईल म्हणून तिने पोहे वगैरे नाश्ता करून ठेवलेला होता. कितवा गुरुवार आहे का तुझा?
पाचवा.
पाचवा गुरुवार आहे आजचा. आज इथं पाचवा गुरुवार आहे. मग तुम्हाला पूर्ण व्हिडिओ मी शेअर करील पूजेचा. पूर्ण जेव्हा पूजा होऊन जाईल ना तेव्हा मी स्वामी बघू शकता तुम्ही बसले आहेत. तुम्हाला तर माहीतच आहे, आपल्याला बाराच्या आतच पोथी वाचायची असते. बारा ते साडेबारा आपल्याला पूजा करायची नसते. तर त्यामुळे ना ती तिने पोथी वाचायला घेतली नाही. आरती वाटल्यास ती नंतर करणार आहे. तर बघू शकता स्वामी महाराजांची पूजा. त्यांनी कलश स्थापन केलेला आहे, गणपती पूजलेला आहे, गणपती म्हणून सुपारी आणि पैसा पूजलेला आहे. तर मी पण तसंच व्रत करते आणि माझ्यासारखीच तिने पूजा मांडलेली आहे. आणि खरंच जेव्हा केव्हा पूजा घरात होते ना तेव्हा घर एकदम प्रसन्नचित होऊन जाते. उमापती महादेव. परत माझे गुरु श्री स्वामी समर्थ यांच्या चरणाला त्रिवार वंदन करून मी श्वेता माझ्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये परत एकदा तुमचं मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज गुरुवार आहे. मी तुम्हाला दाखवलंच होतं की माझ्या ताईंनी पूजा केली. परत ना खूप सारे आज कपडे होते. आता लग्नात मी गेली होती चार दिवस, तीन चार दिवस तिथे राहिली, म्हणूनच मी तुम्हाला व्हिडिओ शूट करून नाही पाठवू शकली. फक्त एक दोन रील्स वगैरे बनवले फक्त तेवढंच. पण नाही का खूप सारे कपडे होते. एवढे कपडे धुण्यामध्ये माझा इतका टायमिंग गेला की तुम्हाला काय सांगू. सकाळी नऊ वाजतापासून सतत कपडे आणि साफसफाई याच्यातच खूप वेळ गेला. तर चला मग आता मी मेथीची भाजी केलेली आहे, इनी वड्याची भाजी केली आणि आता मी माझ्या ताईकडे आली आहे. माझं घर नाही आहे, मी नागपूरला माझ्या ताईकडे आलेली आहे. आता फक्त पोळ्या टाकायच्या आहे आणि मी कुकर करून घेतलेला आहे. चला मग, आणि आज ना मेनूमध्ये आंब्याचा रस, कुरडी, पापड, हा ना. ही माझी ताई आहे, ही माझी ताई आहे. तिचा उपवास आहे. तिला म्हटलं खा फराळाचं, पण ते नाही खात म्हणते, माहीत नाही आता आंब्याचा रस वगैरेच खाईल. चला मग.
कोटीचे बिल्वाचे उच्चारी रघुतिलक रामदासा.
श्री जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा आरती दुर्गरा जय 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 दुर्गे दुर्गारी तुझी संसारी अनंतनाथे अंबे.
तुम्हाला तर माहीतच आहे स्वामीच्या पूजेमध्ये किती वेळ जातो, भरपूर वेळ जातो. कारण की आपल्याला पोथी वाचायची असते, माळ जप करायची असते, आरती असते, अजून परत पूजा मांडायची असते. कमीत कमी दोन तास पूजेमध्ये जातात. तर ठीक आहे म्हटलं, तोपर्यंत तू आपली पूजा करून घे. म्हणून मी एका साईडला मेथीची भाजी केली आणि तिने कणिक भिजवून ठेवलेली होती, फक्त पोळ्या टाकायच्या होत्या. तर म्हटलं चल पोळ्या टाकून घेते. पूर्ण पोळ्या मीच टाकून घेतल्या आणि मग स्वामीचा नैवेद्यही काढायचा होता. तिला म्हटलं आता आपला सगळा स्वयंपाक झालाच आहे छान सगळ्या गोड पदार्थापासून, तर म्हटलं सकाळीच नैवेद्य दाखवू, म्हणून ती आता नैवेद्य पण सकाळीच दाखवून घेणार आहे. तर तिची आरती होतपर्यंत माझ्या पोळ्या होईल म्हटलं. तर ना माझा भाऊ पण इथे जवळच राहतो. माझी बहीण तर नागपूरला राहतेच राहते, पण माझा लहान भाऊ पण नागपूरला राहतो. तर तो पण आलेला आहे भेटायसाठी, म्हणजे अगोदर पण आला होता म्हणा, पण आज तो आपल्या मुलांना घेऊन आलेला आहे. तर दिवसभर मुलं आमच्याचकडे म्हणजे ताईकडे राहणार आहे. तर दोन्ही मुलं तिचे खूप छोटे छोटे मुलं आहेत त्याचे. तर हा बघू शकता, याचं नाव आराध्या आणि राधा. तर हा त्यांना सोडायला आला होता आणि आल्यानंतर त्याला म्हटलं जेवण वगैरे करतं नाही म्हणे, मी जेवण करूनच आलो. तर म्हणून मग तो चालला गेला. तर म्हटलं ठीक आहे. तेवढ्या वेळात मी त्याच्यासोबत बोलायला गेली. तर इकडे पोळ्या माझ्या चालूच होत्या. ह्या स्वामीवरचे दोन फुलं होते ना, ते दोन्ही फुलं खाली आलेत स्वामीच्या कृपेने. आता माझा हात कणकीचा आहे म्हणा. हा ना का का करत होती पूजा सांग?
आरती करत होती.
हा ना, स्वामी तुमची लीला अगण्य आहे, अद्भुत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी साक्षात आहात तुम्ही. तुमची कृपादृष्टी सदैव आमच्या पाठीशी राहू द्या. श्री स्वामी समर्थ. म्हणतात ना, आपण स्वामीची मनोभावी पूजा केली तर स्वामी नेहमीच साक्षात्कार दाखवतात आणि नेहमीच असं होते. पण आपण जर मनातून पूजा केली ना तर स्वामी बरोबर आशीर्वाद आपल्याला देतात. तसाच आशीर्वाद माझ्या ताईलाही मिळालेला आहे. तिचा पण पाचचा पाचवा गुरुवार आहे. तर ती गुरुवारच्या दिवशी ना कधीच काही खात नाही आणि बिना न खाता ती पूजा पाठ करते आणि संध्याकाळीच जेवण करते. तर बघू शकता इकडे स्वामींचं नैवेद्य काढलेलं आहे. एक स्वामीसाठी आहे, एक घरच्या देवासाठी आहे. तर ना मग मी तिला म्हटलं की भरपूर जणं खातात गुरुवारी, तू पण खा, म्हणून तिला मग थोडासा आग्रह केला. तर मग तिने बिना मिठाचं बिना मिठाचा मग आमरस काढून ठेवलेला होता आणि नायलन साबुदाणा जे जे पोहे वगैरे असतात ना, साबुदाणा पोहे वगैरे ते बिना मिठाचेच असतात, तर मग तेच तळून तिने मग खाल्लेलं आहे.
काय आहे?
हे मेहंदी आहे.
हे पाय माझे घालून गेली माझी मेहंदी ते.
कोणी काढून दिली मेहंदी तुला?
मम्मीनी.
मम्मीनी काढून दिली तुला मेहंदी. हा ना माझ्या लहान भावाचा मुलगा आहे आणि खूपच छान आणि खूपच क्यूट आहे. मी त्याचं बोलणं तुम्हाला ऐकवीन, इतका छान बोलतो, खूपच छान बोलतो. मग त्यानंतर थोडा वेळ आम्ही दुपारी आराम वगैरे केला आणि मग ताईनीच चहा वगैरे केलेला होता. तर तुम्ही संध्याकाळचा सनसेट बघू शकता. संध्याकाळचा टायमिंग आहे आणि इतकी वाराधून सुटलेली होती की मुलींना म्हटलं की तुम्हीच कपडे काढून आणा, कारण की कपडे भरपूर होते, खूप सारे कपडे मी आज धुतलेले होते. तर बघू शकता खूप सारे कपडे होते. तर मग मुलांनी मग कपडे वगैरे काढले, तर मग त्यांना आईस्क्रीमवाला कुल्फीवाला मिळाला. आता उन्हाळा म्हटलं की मुलांना तर ह्या सगळ्या गोष्टी आवडतातच. मग त्यांनी हे वगैरे मी शूट केलेलं नाही, मुलांनी शूट केलं. तर मग त्यांनी आईस्क्रीम वगैरे खाल्ली. एवढा उन्हाळा आहे तरी संध्याकाळचं वातावरण चेंजच होऊन जाते, एकदम थंड होऊन जाते आणि पावसाचा मोसम बनून जातो. तर मस्त प्रसन्नचित वातावरण होत होतं. हो तर जाणार मधुराला घेऊन. अरे अरे तुला का पाहिजे सांग? ॲपल घेऊन देऊ? चला चला मग आता चल का निघत आहे शिल्पा. आता हिच्याकडे काल आली रात्री, आता आज रात्री संध्याकाळ झाली आहे, किती वाजले? साडेसात वगैरे झाले असेल. आता आम्ही जात आहे माझ्या भावाकडे, तो पण इथे जवळच राहतो. चला मग आता थोडंसं तिचं शूट करीन आणि मग व्हिडिओचा एंड करीन. चल मग श्री स्वामी समर्थ स्वामींना नमस्कार करायचा राहिला.
हा टी शर्ट आणली कुठे पडली होती? इथे खाली पडली होती. हे कोणाची टी शर्ट आहे? मामा, हे कोणा टी शर्ट आहे? अच्छा, मामाला टी शर्ट पडले होते. बरं झालं सांगितलं तर, आता मामाजी रागवले असते ना. हा बरं बरं ठीक आहे. आता घरी जाऊन जेवण करशील? आता कधी येशील? उद्या. आता कधी येशील? उद्या. आता कधी येशील? उद्या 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 येशील? कशाला? डोकं खायला माझं? <laughs> हो बरं ठीक आहे, चल.
खाली उतर, खाली उतर बेटा. चल आरू, तुला का तुला का घेऊ पाहिजे आरू सांग?
अरे बाय.
ॲपल नाही ना, नाही घेऊन देत ना, नाही घेऊन देत ना ॲपल, नाही ना, घेऊन देऊ? हां चला चला. माझ्या भावाचं घर जास्त दूर नाही, दोन किलोमीटर वगैरे असेल इथून. त्यामुळे ना तिचे मुलं, माझ्या भावाची मुलं हिच्याकडे नेहमी येत राहतात. तर तिच्या एवढे अंगावरचे होऊन गेलेले आहेत की काही सांगायचंच काम नाही. माझ्यापेक्षा जास्त तिच्याच जवळजवळ जातो तो. आता मी तर दूरच राहते म्हणा, पण ठीक आहे, आपण जवळ असतो तर ते आपल्याही जवळ राहिले असते. तुम्ही तरी तो ओळखतो की मी आत्या आहे, बरोबर बरोबर माझ्याजवळ येतो. मग येता येता मग मी त्याला ॲपल वगैरे घेऊन दिले. त्याला म्हटलं होतं ॲपल घेऊन देईन, ॲपल घेऊन देईन. त्याला खूप आवडतात ॲपल.
चार पाच पोळ्या टाकायच्या टाकून ह्या एक किलोच्या पाव किलो.
किती याच्या वड्या केल्या ग? पुन्हा एका दिवसात एक किलोच्या?
हो, घडीभर मग अडीच वाजता तर झाल्या.
हो का?
दोन वाजता लाईन आली तेव्हा कडं बारीक केलं आणि केल्या आम्ही.
कशाने केल्या?
काय त्यानं केल्या, कुठे त्यानं केल्या.
तर माझ्या भरपूर ताईंना माहीत नसेल की ही माझी आई आहे. ती माझी आई आहे आणि ही लहान ती तर माहीतच आहे, अश्विनी आहे. मागच्या व्हिडिओमध्ये पण मी शेअर केलेलं होतं. आणि त्यांनी एवढ्या बारीक छान आणि वड्या बनवल्या होत्या. तर ती म्हणत होती मी काय बनवतो. मी म्हटलं फक्त साधं वरण भातच बनव, मुंगाच्या डाळीचं वरण आणि भात वगैरे पोळ्या एवढंच बनव, कारण की लग्नामध्ये पण खूप हेवी जास्त जेवण होऊन गेलेलं होतं. म्हणून मी तिला हलकंच काही बनवायला लावलं. त्याच्यात तिने पापड तळले, लोणचं हे ते सगळं दिलं. चला मैत्रिणींनो, आता मी इथेच व्हिडिओ साईन करते. भेटते तुम्हाला एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत bye bye, good night, sweet dream.